हमीभावाने सोयाबीन खरेदी करता मग जाचक अटी कशाला लावता? जाचक अटी रद्द करा, अन्यथा शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरे जावेच लागेल. महाराष्ट्रभर याचा भडका उडेल. क्रांतिकारी शेतकरी संघटना महाराष्ट्रभर आंदोलन छेडणार असल्याचा इशारा. सध्या महाराष्ट्र सरकारने हमीभावाने सोयाबीन खरेदी करण्यासाठी ऑनलाईन बुकिंग तीस तारखेपासून सुरू केलंय. खरे पाहिले असता सरकारने शेतकऱ्यांचा माल बाजारामध्ये व्यापाऱ्यांना खरेदी करता यावा, उत्पादनावर खर्चावर आधारित रास्त भाव शेतकऱ्यांना मिळावा असे धोरण राबवणे गरजेचे असताना सरकार व्यापारी म्हणून बाजारामध्ये येत आहे. मुळात हेच चुकीचे आहे. जिथे सरकार व्यापारी तिथे जनता भिकारी. सरकार हमीभावाने खरेदी करण्याचे ढोंग करत असते. गेल्या वर्षी ऑनलाईन बुकिंग केलेले लाखो शेतकरी या सोयाबीन विक्रीपासून वंचित राहिले. आठ आठ दिवस शेतकऱ्यांना खरेदी केंद्रावर पडून राहावे लागले. सध्या कहर म्हणजे सरकार हमीभावाने खरेदी करणार असे सांगत आहे, परंतु हे करत असताना शेतकऱ्यांच्या अडचणी मात्र जितक्या जास्त वाढवता येतील तितका प्रयत्न करायला सरकार विसरत नाही. सध्या प्रत्येक खरेदी केंद्रावर प्रिंटर्स करण्यात देण्यात येणार आहेत. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन बुकिंग करायची आहे अशा शेतकऱ्यांनी स्वतः अंगठा लावून प्रिंट करण्यासाठी खरेदी केंद्रावर जाणे बंधनकारक आहे. त्याच्यानंतर जेव्हा शेतकऱ्याचा नंबर प्रत्यक्षात माल घेऊन खरेदी केंद्रावर येण्यासाठी निरोप दिला जातो त्यावेळेला स्वतः शेतकऱ्यांनी पुन्हा एक वेळ स्वतःच्या हाताचा अंगठा प्रिंट करून देणे गरजेचे आहे. यामधील बरेच अडथळे आहेत. सर्व कधी सर्व्हर डाऊन होतं तर कधी साईट चालत नाही, अशा अनेक तक्रारी पाचवीला पुजलेल्या आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे वयोवृद्ध शेतकरी, महिला शेतकरी यांना दोन दोन दिवस खरेदी केंद्रावर पडून राहणे शक्य होणार नाही. विशेष म्हणजे माल आमचा, सातबारा आमचा, आधार कार्ड आमचा, आम्ही सरकारला भीक मागत नाही, आम्ही आमचा माल विकतोय, त्याचे पैसे आम्हाला हवे आहेत. नसती उठाठेव कशामुळे? सरकारने जाचक अटी तात्काळ थांबवाव्यात. महत्त्वाचे म्हणजे अंगठा स्कॅन करण्या करण्याची अट तात्काळ रद्द करावी. सोयाबीन खरेदीची प्रक्रिया सुलभ करावी, अन्यथा क्रांतिकारी शेतकरी संघटना महाराष्ट्रात मंत्र्यांना गावात फिरू देणार नाही असा इशारा यावेळी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे सत्तार पटेल यांनी दिला आहे.
सरकारने तीस ऑक्टोंबरपासून सोयाबीन ऑनलाईन बुकिंग करण्याचे जाहीर केलेले मुख्यमंत्र्यांनी, तर त्यासोबतच शेतकऱ्यांच्या या व्यवस्थेमध्ये, विक्रीच्या या व्यवस्थेमध्ये अडथळे कसे निर्माण करता येतील हे सुद्धा सरकारने याची पुरेपूर काळजी घेतलेली दिसते. म्हणजे प्रामुख्याने ज्यावेळेस बुकिंग करायची आहे त्याही वेळेला शेतकऱ्याने स्वतः खरेदी केंद्रावर येऊन आपल्या हाताचा अंगठा स्कॅन करावा लागेल व नंतर जेव्हा त्याचा नंबर येईल त्यावेळेला म्हणजे प्रत्यक्षात खरेदी करत करत असताना सुद्धा त्या शेतकऱ्याने पुन्हा एक वेळ खरेदी केंद्रावर जाऊन आपल्या हाताचा अंगठा स्कॅन करणे बंधनकारक आहे. स माल आमचा आहे, आम्ही सरकारला भीक मागत नाही आहे, सरकारकडून अनुदान मागितलेलं नाही आहे. मग कशामुळे एवढ्या अटी शर्ती असतील? सातबारा आमचा आहे, त्यासोबत आधार कार्ड आहे, बँकेचं पासबुक आहे, मग आमच्या नावावर आम्ही विकतोय, मग ह्या तुमच्या अटी शर्ती कशामुळे? प्रश्न असा आहे की वयोवृद्ध शेतकरी असतील का महिला शेतकरी असतील, अशा बऱ्याच अडचणी आहेत की असे शेतकरी आपल्या खरेदी केंद्रापर्यंत पोचू शकत नाही आहेत. मग त्यामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की एवढं करूनही आपलं सर्व्हर चालेलच अशी गॅरंटी अजिबात नाही आहे. सर्व्हर दोन दोन दिवस डाऊन होतं, चालतच नाही आहे. त्यावेळेस ताटकळत या महिला भगिनी व वयोवृद्ध शेतकरी सर्वांनाच खरेदी केंद्रावर थांबावं लागणार आहे. त्यामुळे ही अट जी अंगठा स्कॅन करण्याची अट आहे ते सरकारने तात्काळ माघार घ्यावी, कारण यामध्ये खूप असे प्रॉब्लेम तयार होणार आहेत आणि क्रांतिकारी शेतकरी संघटना याला कदापिही भीक घालणार नाही आहे. मी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने सरकारला इशारा देतो की तुम्ही जर का अंगठा स्कॅन करण्याची अट तात्काळ रद्द केली नाही तर मात्र तुम्हाला सरकारमधल्या एकाही मंत्र्याला महाराष्ट्रामध्ये फिरता येणार नाही. शेतकऱ्यांच्या रोषाला तुम्हाला सामोरे जावंच लागेल.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.